नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यात अतिवृष्टी झालेली असताना कमी पाऊस दाखवून कोण कालवतंय शेतकऱ्यांच्या ताटात माती? महसूल आणि कृषीच्या पर्जन्य नोंदीत मोठा फरक, तालुका कृषी अधिकाऱ्यांनी मात्र केले हात वर. अतिवृष्टी झालेली असताना अहमदपूर तालुक्यातील तीन प्रमंडळात दाखवला जातोय कमी पाऊस. विमा कंपन्याने शेतकऱ्यांना मातीत घालण्याचे हे षडयंत्र तर नसावे ना, अशी शंका कृषी व महसूल विभागाने पर्जन्य नोंदीतील जी आकडेवारी जाहीर केली आहे त्यावरून आल्याशिवाय राहत नाही. त्यात जिल्हाधिकारी मॅडम यांनी अतिवृष्टी झालेली असताना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याची अधिसूचनाही काढलेली नाही आणि शेतकऱ्यांचा कळवळा दाख असल्याचे दाखवणाऱ्या एकाही राजकीय पक्षाने यावर आवाज उठवलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर्षी अहमदपूर तालुक्यासह जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली परिस्थिती, मागच्या आठवड्यात सलग चार दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या पिकात पाणी साचले. अहमदपूर तालुक्यातील सहा प्रमंडळात महसूल व कृषी विभागाने पर्जन्य नोंदी झाल्याची जी आकडेवारी जाहीर केली आहे त्यात महसूल विभागाकडे झालेल्या नोंदीनुसार अहमदपूर, शिरूर, हाडोळती, किनगाव, अंदोरी, खंडाळी या सहाही प्रमंडळात अतिवृष्टी म्हणजे पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. तर महावेदकडून कृषी खात्याकडे आलेल्या नोंदीनुसार अहमदपूर, खंडाळी, अंदोरी या तीन प्रमंडळात एक्कावन्न पॉईंट तीन सुतभर म्हणजे दशांश पॉईंटचा सुद्धा फरक न पडता एक्कावन्न पॉईंट तीन असा सारखा पाऊस कसा पडू शकतो? एकीकडे महसूल विभागाची नोंद सांगते पंच्याहत्तर मिलीमीटरच्या पुढे जवळपास सत्याऐंशी मिलीमीटरपर्यंतची नोंद झालेली आहे आणि विमा कंपनीने उभी केलेली जी पर्जन्य नोंदीची यंत्रणा प्रणाली आहे ती मात्र चुकीची, म्हणजे पॉईंटचा सुद्धा फरक न पडता एक्कावन्न पॉईंट तीन अशी नोंद अहमदपूर, अंदोरी, खंडाळी या प्रमंडळात झाल्याचे दाखवलेली आहे. याचा अर्थ कृषी खाते, विमा कंपनी हे या प्रमंडळातील शेतकऱ्यांना विमा मिळू नये यासाठी आखलेले हे षडयंत्र तर नसावे ना, अशी शंका आल्याशिवाय राहत नाही. कारण अतिवृष्टी झालेली असताना एक्कावन्न पॉईंट तीन अशी सारखीच नोंद कशी काय येऊ शकते? याचा जबाब संबंधित यंत्रणेला विचारणार कोण? धडधडीत ही चुकीची नोंद आहे हे कृषी विभागाला दिसत नाही का? का शेतकऱ्यांचे नुकसान करण्यासाठी कृषी कार्यालय झोपेचा सोंग तर करत नाही ना, असा प्रश्नही पडल्याशिवाय राहत नाही. याविषयी कृषी आणि महसूल अधिकारी मात्र दिशाभूल करणारी थातुरमातुर उत्तरे देऊन मोकळे होत आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याचे पंचनामे केल्याचे कृषी कार्यालयाने जाहीर केले आहे. त्यातही तीन प्रमाणात झाल्याचा नुकसानीचा उल्लेख आहे. याचा अर्थ संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले नाही का? चौसष्ट टक्के पंचनामे पूर्ण झाले आहेत, छत्तीस टक्के राहिले आहेत. म्हणजे तीन प्रमाणात अतिवृष्टी, तीन प्रमंडळात नुकसानीचे पंचनामे असे दाखवून अहमदपूर, खंडाळी, अंधोरी या मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळू नये असे हे षडयंत्र असल्याची दाट शंका शेतकरी वर्ग व जाणकारातून व्यक्त केली जात आहे. तीन प्रमंडळात सारखीच कशी नोंद होऊ शकते? ही आकडेवारी चुकीची नोंदवली जात आहे हे तालुका कृषी अधिकाऱ्यांना का दिसत नाही? वरिष्ठांना, संबंधित सांख्यिकी विभागाला हे कोण सांगणार? उलट तालुका कृषी अधिकारी बावगे सांगतात, त्या आकडेवारीचा आमचा संबंध नाही, वरूनच ती जाहीर झालेली आहे, पण चुकीची दाखवलेली त्यांच्या फटका शेतकऱ्यांना बसणार नाही का? तर ते पावसाचा काही संबंध नाही, त्यांचे निकष ठरलेले आहेत असे सांगतात. कृषी कंपन्यांचे विमा देण्यासंदर्भातले जे काही निकष आहेत ते असे: एक, हवामान घटकाच्या प्रतिकूल परिणामामुळे पिकाची पेरणी न झाल्यास. दोन, पिकाच्या हंगामामध्ये हवामानाच्या प्रतिकूल परिस्थितीनुसार होणारे नुकसान. तीन, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत नैसर्गिक आपत्ती, आग, वीज, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग या बाबीमुळे हंगामाच्या शेवटी उत्पन्नाची येणारी घट, ज्याला आपण उंबरवठा उत्पादन असेही म्हणू शकतो. चार, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे होणारे नुकसान. आणि पाच, नैसर्गिक कारणामुळे पिकाच्या काढणीपश्चात होणारे नुकसान असे हे या विमा कंपन्यांचे नुकसान भरपाई देण्याचे निकष आहेत. मग असे असताना अवर्षण, दुष्काळ, अतिवृष्टी याचा संबंध पावसाशी आहे हे तालुका कृषी अधिकारी, महसूलच्या अधिकाऱ्यांना कोण सांगणार? खरं तर कृषी आणि महसूल यांच्या पर्जन्य नोंदी सारख्याच यायला हव्यात. फार तर पाच ते दहा मिलीमीटरचा फरक असणे साहजिक आहे किंवा पडू शकतो, पण चक्क तीस मिलीमीटरची तफावत फार गंभीर आहे. याकडे संबंधितांनी त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचे पाप करू नये व जिल्हाधिकारी मॅडम यांनी झालेल्या नुकसानीचे पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्यासाठी अधिसूचना काढण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. आकडेवारी सांगते अतिवृष्टी झालेली आहे, तर अधिसूचना काढण्यासाठी वेळ का? आणि शेतकऱ्यांचा कळवळा सांगणारे राजकीय पक्ष यावर आवाज उठून हे षडयंत्र हाणून पाडून शेतकऱ्याला न्याय देणार का, हा येणारा काळच सांगणार आहे. सध्या तरी कृषी विभागाच्या वतीने जाहीर झालेल्या आकडेवारीमध्ये तीन प्रमंडळात सारखीच पावसाची नोंद दाखवून शेतकऱ्यांना नुकसान मिळण्यापासून वंचित ठेवण्याचे षडयंत्र असल्याची शंका जाणकाराकडून व्यक्त केली जात आहे. यावर काय तोडगा निघतो हे येणारा काळच सांगणार आहे. धन्यवाद.